जय भवानी, जय शिवाजी. आज वार रविवार, दिनांक अठ्ठावीस जानेवारी. आज संध्याकाळी ठीक सात वाजता जळोली गावामध्ये मराठा आरक्षणचा गुलाल उधळून डीजेच्या तालावर जल्लोष साजरा करण्यासाठी जळोली तसेच जळोली पंचक्रोशीतील तमाम मराठा बांधवांनी उपस्थितीत राहावे. विशेष आकर्षण समाधान उर्फ संभाजीराजे नरसाळे पाटील भव्य दिव्य मिरवणूक व सत्कार समारंभ आणि विघ्नहर्ता चौसष्ट प्लस डीजे जळोली. स्थळ आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जळोली. वेळ संध्याकाळी सात वाजता आणि या कार्यक्रमाचे आयोजक आहेत सकल मराठा बांधव जळोली, जळोली, जळोली. सर्व सकल मराठा बांधवांनी उपस्थितीत राहावे, उपस्थितीत राहावे.